नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. तर मित्रांनो बघा, आता नमो किसान योजनेचा 6वा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या थेट आता 10 वाजता हे जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता 10 वाजता जमा होणार आहे फक्त याच लाभार्थ्याच्या खात्यामध्ये. ज्या शेतकऱ्यांचे बघा आता ते कोणते शेतकरी असणार आहे, संपूर्ण माहिती घ्यायची असेल तर मित्रांनो व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघायचं आहे. चला तर मित्रांनो, मग आता जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता PM किसानचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी रोजी जमा करण्यात आलेला होता. बघा मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांची अपेक्षा होती की 24 फेब्रुवारीच्या दिवशी हे दोन्ही हप्ते आता एकत्र मिळण्याची. तर मित्रांनो असे काही झाले नाही. तर मित्रांनो बघा, PM किसानचा हे 19वा हप्ता जमा झालेला आहे. तर मित्रांनो बघा, आता नमोचा 6वा हप्ता कशामुळे जमा झाला नाही. तर मित्रांनो आपल्या भारतामध्ये म्हणजे बघा मित्रांनो, अर्थसंकल्प सादर होता म्हणजे की चालू होता, त्यामुळे हे तुमचा जे काही नमो किसानचा योजनेचा आहे 6वा हप्ता हे जमा करण्यात आलेला नाही. तर मित्रांनो आता अखेर आता प्रतीक्षा संपली आहे की आता लवकरच तुम्हाला नमोचा 6वा हप्ता म्हणजे की 20 तारखेपर्यंत जमा करण्यात अशी सांगले होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. तर मित्रांनो बघा, आता अखेर आता उद्या लवकरच आता म्हणजे की उद्या सकाळी तुमच्या थेट 10 वाजता तुमच्या बँक खात्यामध्ये हे नमोचे 2000 रुपये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो आता बघा, ज्या शेतकऱ्यांनी आता फार्मर ID काढले नसेल तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर ID करून घ्या. तर मित्रांनो आता बघा, लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर मित्रांनो तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच माहितीसाठी भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.